मी Arun Ghodake, Shivchintan. क्षात्रधर्माचे पालन करणे हे सैनिकांचे आद्य कर्तव्य त्यांच्या मनावरती ठसवण्यासाठी रामायणातील युद्धकांडाचे पारायण प्रत्येक किल्ल्यावरती शिबंदीच्या लोकात दररोज रात्री जेवण झाल्यानंतर वाचले जात. अशा रीतीने युद्धकांडाची पारायणे किल्ल्या किल्ल्यावर होत राहिली. त्यामुळे मराठीशाहीमध्ये क्षात्रधर्म जागृत झाला. खरे पाहता शिवाजी महाराजांच्या अंगी राज्यसंस्थापक, सेनापती, मुत्सद्दी आणि राष्ट्रसंवर्धक, समाजधोरणी अशा चारी क्षेत्रातील अंगच्या वृत्ती होत्याच. त्या इतक्या शुद्ध, समतोल, नैसर्गिक, व्यापक आणि विधायक श्रेष्ठ दर्जाच्या होत्या. मातोश्री जिजाऊ साहेबांनी शिवरायांना लहानपणी रामायण व महाभारत हे ग्रंथ ऐकवले होते. शिवरायांच्यावरती योग्य शिक्षण व प्रोत्साहन देऊन त्यांच्याकडून मराठेशाहीची स्वराज्य स्थापनेची सिद्धता जिजाऊ साहेबांनी करून घेतली होती. अनेक वाटाघाटीमध्ये त्या प्रत्यक्ष मार्गदर्शन करीत होत्या. शिवरायांनी आग्र्यात निघण्यापूर्वी नूतन राज्याचा मुख्य कारभार मातोश्री जिजाऊ साहेबांच्यावरती सोपवला होता आणि मातोश्रींच्या आज्ञेत राहा असे मंत्रिमंडळाला स्पष्ट सांगितले होते. काही पत्रामध्ये शिवरायांनी अधिकाऱ्यांस लिहिले की, तुम्ही बाजारात जाल व फुकट वस्तू घ्याल, शेतकऱ्यांना लुबाडून कणसे आणाल, म्हणून तुमच्यासाठी सर्व व्यवस्था केली आहे. गवताची काडी फुकट घेतली तर लोक म्हणतील यापेक्षा मोंगलाई बरी. यामध्ये स्वराज्याची सारी रूपरेषा स्पष्ट होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.